राज्यातील महापालिका निवडणुकीत मुंबई महापालिकेकडे साऱ्यांचं लक्ष आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने मराठी अस्मिता केंद्रस्थानी राहिली, मात्र भाजप महायुतीने बाजी मारली. आता मुंबईतील बिहार भवनाचा मुद्दा नवा राजकीय वाद निर्माण करत आहे. नेमकं काय आहे प्रकरण पाहूया.
राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावरून आणि मुंबई गुजरातला नेण्याच्या वक्तव्यावरून प्रचारात आक्रमक भूमिका घेतली. मात्र या सगळ्या राजकीय वातावरणात ठाकरे बंधूंना मुंबई महापालिका आपल्या बाजूने वळवता आली नाही. मुंबई महापालिकेत भाजप सर्वाधिक जागा जिंकत मोठा पक्ष ठरलाय, तर महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलंय. दरम्यान भाजपच्या यशानंतर मुंबईत बिहार भवन उभारण्याची घोषणा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या सरकारकडून करण्यात आली आहे. प्रस्तावित बिहार भवन 30 मजली असणार असून बेसमेंटसह या इमारतीची उंची सुमारे 69 मीटर असणार आहे. ही इमारत आधुनिक वास्तुशैलीत उभारली जाणार असून सौर पॅनल, STP प्रकल्प आणि हिरवळीचा मोठा परिसर अशा पर्यावरणपूरक सुविधा यात असणार आहेत. मात्र या बिहार भवनला मनसेने विरोध दर्शवला असून नवनिर्वाचित मनसे नगरसेवकाने बिहार भवन होऊ देणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता मुंबईत बिहार भवनवरून नवा राजकीय संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे.